ज्येष्ठ गौरी आवाहन हा महाराष्ट्रातील अनेक उत्सवांपैकी एक महत्त्वाचा सण. गौरी म्हणजेच माता पार्वतीचा हा सण. घरोघरी बाप्पा विराजमान झाले आहेत. आता महिलांची लगबग सुरू झाली आहे ती ज्येष्ठा गौरी आगमनाची. ganpati पाठोपाठ गौरी तीन दिवस माहेरी येते. माता पार्वती आणि बहीण लक्ष्मी माहेरी पाहुणचारासाठी येते. कुठे सुगडाच्या तर कुठे मुखवट्याच्या गौराई असतात. गौराईला विदर्भात महालक्ष्मी म्हटलं जातं. गणपतीच्या आगमनानंतर साधारणतः तिसऱ्या दिवशी गौरी पूजनाची परंपरा आहे. माहेरवाशीण म्हणून तर काही घरांमध्ये गणपतीची आई म्हणून पूजतात, तर अनेक ठिकाणी ज्येष्ठा कनिष्ठा अशा बहिणींच्या स्वरूपात पूजल्या जातात. पण मुळात गणेश चतुर्थीमध्ये गौरी का पूजल्या जातात त्यामागील आख्यायिका समजून घेणे रंजक आहे. चला तर मग जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राची, प्रहारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. संस्कृत शब्दकोशानुसार गौरी म्हणजे आठ वर्षाची अनाघ्रात अशी पवित्र कन्या. तसेच गौरी म्हणजे पार्वती लक्ष्मी ही विष्णू पत्नी, तर महालक्ष्मी ही महादेव पत्नी पार्वती असाही समज आहे. या महालक्ष्मीला ज्येष्ठ गौरी म्हणून संबोधले जाते. पुराण ग्रंथानुसार गणेश चतुर्थी आणि गौरी हे खरे तर व्रत आहे. कालांतराने या व्रतांना सणाचे स्वरूप प्राप्त झाले. भाद्रपद महिन्यात शुद्ध पक्षात अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुलचाराप्रमाणे महालक्ष्मी गौरीच्या प्रतिके बसवतात. ज्येष्ठा नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करतात व महानैवेद्य दाखवतात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे विसर्जन करतात. यंदा मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी गौरीचे आवाहन केले जाईल, तर बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी गौराईचे पूजन केले जाईल. तसेच गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी गौरी आणि गणपतीचे विसर्जन होईल. ज्येष्ठा गौरी आवाहनाचा शुभ मुहूर्त दहा सप्टेंबर रोजी सूर्योदयापासून ते संध्याकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे.